नमस्कार मंडळी, मी Priyanka Gharmalkar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये बघून तुमच्या तर लक्षात आलंच असेल की आज आपण मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ बनवणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ बनवली जाते, पण त्यापैकी Puneri Misal, Kolhapuri Misal आणि नाशिकची मिसळ ही विशेष करून प्रसिद्ध आहे. यावरूनच तिकडचे लोक वाद घालत असतात की आमच्याकडची मिसळ सर्वात चांगली, तर दुसरा बोलत असतो की आमच्याकडची मिसळ सर्वात चांगली. त्यामुळे आपल्याला काय या कोणाच्या भांडणामध्ये पडायचं नाही. म्हणूनच आज आपण नाश्ता सेंटरवर मिळते त्या पद्धतीची एकदम झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ बनवणार आहोत. सात ते आठ लोकांसाठी अगदी योग्य प्रमाण आहे. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. सात ते आठ लोकांसाठी योग्य प्रमाणात मिसळ बनवण्यासाठी इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मोड आलेली मटकी बरोबर दोन कप होती. तुम्हाला जर सुक्या मटकीला मोड आणायला ठेवायचे असेल तर कमीत कमी दीडशे ते एकशे ऐंशी ग्रॅम एवढी मटकी घ्यायची आणि तिला मोड आणायचे. त्यानंतर आता या मटकीमध्ये पाणी घालून चांगली स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने चांगली धुवून घ्यायची. त्यामधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. त्यानंतर मटकी बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. साधारणतः इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चमचाभर मीठ घालून घ्यायचं किंवा मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी पाव चमचा हळद घालायची. चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करायची आणि शिट्टी झाल्यानंतर कुकरची वाफ रिलीज करून टाकायची. कुकरचा वापर न करता पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा तुम्ही हळद मीठ घालून पाणी घालून मटकी शिजवून घेऊ शकता. त्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणतः चार ते पाच मिनिट ही मटकी शिजवून घ्यायची. मटकी शिजते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मटकीसाठी लागणाऱ्या रश्श्यासाठी वाटण काढून घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आता त्याच तेलामध्ये तीन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. या गरम तेलामध्ये हे पातळ चिरलेले कांदे घालून घ्यायचे आणि कांदेसुद्धा चांगल्या गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटांमध्येच कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता हा कांदासुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात. कांदा पूर्णपणे थंड करून घ्यायचा. वाटणासाठी इथे मी भाजून घेतलेलं खोबरं, भाजून घेतलेला कांदा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच बारीक चिरलेलं आलं आणि दोन छोट्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत.
हे टोमॅटो घेताना लालबुंद टोमॅटो घ्यायचे. त्यानंतर सुरुवातीला लसूण, खोबरं आणि आल्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो आणि भाजलेला कांदा घालायचा, दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि चांगलं बारीक करून घ्यायचं. दुसरीकडे आपली मटकीसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. कुकरची एक शिट्टी केली आणि यामधली वाफ लगेचच घालवून टाकली. बघू शकता तेवढ्या वेळातच मटकी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मटकी पूर्ण गाळ करायची नाही किंवा वाफ जरी तुम्ही तशीच ठेवली कुकरमध्ये तरी ती पूर्ण गाळ होऊन जाईल. आता यातली एक चमचाभर मटकी मी बाजूला काढत आहे आणि उरलेला जो मटकीचा स्टॉक आणि मटकी आहे त्यापासून आपण रस्सा बनवणार आहोत. मी यामधली फक्त एक मोठा चमचा मटकी बाजूला काढलेली आहे. नाश्ता सेंटरवरती काय करतात की बऱ्यापैकी मटकी यामधून बाहेर काढतात आणि उरलेला जो स्टॉक आहे त्यापासूनच मटकीचा रस्सा बनवतात. पण मी म्हणेल की यामध्ये थोडीशी मटकी शिल्लक ठेवा, कारण मटकीचा जो रस्सा बनवतो त्याला सुद्धा चव चांगली येते. बाजूला काढलेली जी मटकी आहे ती मिसळ सर्व करताना आपण वापरणार आहोत. चला आता या रश्श्याला फोडणी घालूयात. मिसळ बनवतोय त्यामुळे रस्सा बनवताना झणझणीत आणि तर्रीदार तर पाहिजे असतो, त्यामुळे तेल वापरताना अजिबात कंजूसी करायची नाही. इथे मी सहा ते सात चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरेसुद्धा चांगलं फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची. लक्षात ठेवा, मटकीचा रस्सा बनवताना भरपूर असा कढीपत्ता घाला, तो स्किप अजिबात करू नका, कारण त्यामुळे रश्श्याला चव खूप चांगली येते. त्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं. हे वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाटण लवकर परतलं जावं यासाठी चमचाभर मीठ घातलेलं आहे. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी दोन तीन मिनिटांतच या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा तळापासून चांगलं मिक्स करून घ्यायचं. चला आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. मस्त अशी झणझणीत मिसळ होण्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे गच्च भरून लाल तिखट घातलेला आहे. रश्श्याला चांगला कलर यावा यासाठी एक चमचा भरून कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर इथे मी रेडीमेड मिसळचा मसाला वापरलेला आहे. जे दहा रुपयांचं मिसळ मसाल्याचं पॅकेट येतं ते पूर्ण पॅकेट यामध्ये घातलं. तीन ते चार चमचे पाणी घातलं आणि हे मसाले तेलामध्ये चांगले परतून घेतले. चांगले तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यामुळे मसाले अजिबात करपत नाही. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिसळसाठी जो मटकीचा स्टॉक आपण बनवलेला होता तो यामध्ये सगळा घालून घ्यायचा.
पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये बघू शकता हे बऱ्यापैकी घट्ट आहे. मिसळचा रस्सा जास्त घट्ट नसतो, त्यासाठी यामध्ये गरम पाणी करून घालायचं आहे. शेजारीच गॅसवरती मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते गरम पाणी यामध्ये घातलं. साधारणतः दोन ते अडीच ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मला इथे मीठ थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये घातलं. लक्षात ठेवा, मटकीचा स्टॉक बनवताना त्याचबरोबर वाटण परतताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जरा बेताने घाला. इथे हा मटकीचा रस्सा तुम्ही टेस्ट करून मिठाचं प्रमाण कमी जास्त बघू शकता. चांगलं तळापासून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हा रस्सा मंद गॅसवरती सात ते आठ मिनिट चांगला उकळून घ्यायचा आहे. बघू शकता आत्ताच किती छान तर्री आलेली आहे. रश्श्याला सुद्धा कलर चांगला आलेला आहे. सात ते आठ मिनिटांनंतर मस्त असा झणझणीत आणि तेवढाच तर्रीदार असा मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. चला आता मिसळ सर्व करूयात. नाश्ता सेंटरवर मिळते त्याप्रमाणे मस्त अशी झणझणीत आणि तेवढीच तर्रीदार अशी आपली मिसळ तयार आहे. आता नाश्ता सेंटरमध्ये मिळते त्या पद्धतीने ताटसुद्धा वाढून घेऊयात. ताटामध्ये बनवून ठेवलेली मिसळ, त्यानंतर उकडून घेतलेली मटकी, मस्त असं तर्रीदार मिसळचं सॅम्पल, सोबत खाण्यासाठी पाव, तोंडी लावण्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि लिंबाची फोड तर ठेवलीच पाहिजे. तयार झाली मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी नाश्ता सेंटरमध्ये मिळते त्या पद्धतीची मिसळ. सात ते आठ लोकांसाठी अगदी योग्य प्रमाण आहे. संपूर्ण साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन एकदा तुम्ही चेक करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.